मित्रांनो, या देशामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा अगदी साध्या आहेत. सर्वसामान्य लोकांना, खास करून 90% सर्वसामान्य लोकांना कशाचंही काही सुद्धा देणं घेणं नाही. त्यांना फक्त स्वतःच्या दोन वेळच्या पोटाच्या अन्नाची चिंता आहे, हाताला कामाची चिंता आहे. याच्या पलीकडे त्यांचं जीवन नाही. हाताला रोजगार असला पाहिजे, पोटात अन्न असलं पाहिजे आणि डोक्यावर छत असलं पाहिजे. एवढ्या साध्या सोप्या अपेक्षेसह 90% समाज जगतो आहे आणि हा 90% समाज कायद्याचं पालन करणारा आहे. या 90% समाजाचा संविधानावर विश्वास आहे, या देशातील व्यवस्थेवर विश्वास आहे. परंतु या लोकांची अजून एक छोटीशी आशा आहे, अगदी छोटीशी आशा आहे आणि ती आशा सुद्धा संविधानानुसार आहे, कायद्याच्या चौकटीत बसणारी आहे की everyone is equal before law. कायद्यासमोर सर्व समान असले पाहिजेत. अगदी गरीब झोपडीमध्ये राहणारा माणूस असो, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, एखाद्या पक्षाचा प्रमुख असो, प्रधानमंत्री असो, कायदा हा सर्वांना समान असला पाहिजे, एवढी साधी सोपी अपेक्षा आहे. परंतु ही अपेक्षा येथील व्यवस्था पूर्ण करू शकत नाही. येथील व्यवस्थेने पार कायद्याचे तीन तेरा करून टाकलेले आहेत. मित्रांनो, राजकीय पक्षांसाठी तर हम करे सो कायदा झालेला आहे. ज्याच्याकडे सत्ता आहे त्यांच्यासाठी तर हम करे सो कायदा झालेला आहे. आणि अशामध्ये प्रश्न निर्माण होतो की आता सोमनाथ सूर्यवंशीचं नेमकं काय करायचं? लक्षात ठेवा, सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये जर मान्य प्रकाश आंबेडकर साहेब नसते किंवा आंबेडकरवादी नेते नसते तर मित्रांनो, खरंच सोमनाथ सूर्यवंशीला न्याय भेटला असता का? म्हणजे सुप्रीम कोर्टाने ठरवलेलं आहे, डिसिजन दिलेलं आहे, त्यामुळे उघडपणे बोलत आहे. उघडपणे पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या केल्यानंतर जर हे प्रकरण दाबलं जात असेल, जर हे मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी शेवटपर्यंत हे प्रकरण लावून धरलं नसतं किंवा प्रकाश आंबेडकर साहेबांनी हे प्रकरण जर हाताळलं नसतं आणि तर मग देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांनी विधानसभेमध्ये काय सांगितलेलं आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्रीवर सुद्धा कशा पद्धतीने दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला, पैसे देण्याचा प्रयत्न झाला, प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला, प्रकरण माघारी घेण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे जर मान्य प्रकाश आंबेडकर साहेब नसते किंवा आंबेडकरवादी कार्यकर्ते नसते तर लक्षात ठेवा काय झालं असतं. म्हणजे उघडपणे त्या माऊलीची काय चूक आहे? ती माऊली गरीब आहे एवढीच तिची चूक आहे का? ती माऊली या सिस्टममध्ये नाही एवढीच तिची चूक आहे का? ती माऊली देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांच्या मातोश्रीसारखी पॉवरफुल नाही एवढीच तिची चूक आहे का?
देवाभाऊ, देवेंद्र फडणवीस, नेमकी काय चूक आहे त्या माऊलीची एकदा सांगा, सांगा मीडिया समोर. परंतु उघडपणे तुम्हीच विधानसभेमध्ये खोटं बोलता आणि एवढं प्रकरण होऊन सुद्धा विरोधी पक्ष गृहमंत्र्याचा राजीनामा मागत नाहीत. हे काय आहे? हे नेमकं काय प्रकरण आहे हे मात्र कळायला मार्ग नाही. आणि हायकोर्टाने आदेश देऊन सुद्धा पोलिसावर गुन्हे दाखल होत नाहीत. आता सुप्रीम कोर्टाचा आदेश आलेला आहे तरी सुद्धा एवढी दिरंगाई कशामुळे आहे? म्हणजे न्याय मागण्यासाठी काय नेमकं काय करावं लागतं? आता प्रत्येकाची पोहोच तर मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत नाही, किंवा आता संतोष देशमुख प्रकरण झालं, प्रत्येक वेळी जरांगे पाटील येणार नाहीत किंवा प्रत्येक वेळी दीपक भाई केदार येणार नाहीत, प्रत्येक वेळी एखादा आमदार खासदार येणार नाहीत. एवढे एवढे मोठे देशामध्ये गुन्हे घडत आहेत आणि या गुन्ह्यामध्ये जर एवढ्या मोठ्या सपोर्टची जर गरज लागत असेल तर सर्वसामान्य लोकांसाठी न्याय संपलेला आहे का? अहो, तुमच्यावर जर अन्याय झालेला आहे तर पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला 100% न्याय भेटला पाहिजे, कोर्टामध्ये गेल्यानंतर तुम्हाला 100% न्याय भेटला पाहिजे, ते सुद्धा कोणाच्या मदतीशिवाय, पोलिसांनी कोणाचीही बाजू न घेता, खास करून आरोपीची बाजू अजिबात न घेता न्याय केला पाहिजे, त्या पद्धतीने कारवाई केली पाहिजे आणि त्या पद्धतीने कोर्टातून सुद्धा न्याय भेटला पाहिजे. अगदी लक्षात ठेवा, जर संतोष देशमुख यांच्या प्रकरणी सुद्धा आता कोर्टाने सांगितलेलं आहे की वाल्मिक कराड हा एक नंबरचा आरोपी आहे आणि असं असताना सुद्धा जर हे प्रकरण जर लावून धरलं नसतं, किती किती मोठ्या प्रमाणात रस्त्यावर मीडियाला, लोकांना ओरडावं लागलं, सांगावं लागलं, न्यायासाठी झगडावं लागलं, तेव्हा कुठं वाल्मिक कराड अटक झाला. जर हे प्रकरण कुणी लावून धरलं नसतं, जर संतोष देशमुख यांच्या बाजूने जर कुणी उभा राहिलं नसतं तर खून होऊन सुद्धा, अन्याय होऊन सुद्धा, काय काय एवढ्या प्रचंड वेदना होऊन सुद्धा आज वाल्मिक कराड उजळ माथ्याने फिरताना दिसला असता आणि हे बाकीचे आरोपी सुद्धा आतापर्यंत बेलवर सुटले असते. या सर्व गोष्टीचं चिंतन होणं गरजेचं आहे. अहो सर्वसामान्य, अहो देवेंद्र फडणवीस, आमचा काही तुमच्यावर राग नाही, काही बांधाला बांध नाही. मी म्हणतोय ना, तुम्ही 100 वर्षे अजून मुख्यमंत्री व्हा, 100 वर्षे अजून गृहमंत्री राहा, परंतु कायदा सुव्यवस्था, न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे. अहो न्याय भेटला पाहिजे, एवढी साधी सोपी सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा जर तुम्ही पूर्ण करू शकत नसाल तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब तुम्ही चुकला आहात का? किंवा जे जे काही लढणारे, जे जे काही संविधानवादी आहेत ते सगळे चुकले का? न्याय मागणारे चुकत आहेत का? हा आता पडलेला प्रश्न आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.